काय चाललंय ग?
अगं काय घरातली कामं.
दिसते ती मला. आणि पारू तुझं ग?
ढीग भर भांडी दिसतात की नाही तुला?
दिसतंय की सगळं. काय मला नाही वय हे सगळं काम?
अगं हाय, पण मला लवकर लवकर कामावरून बाजारात सुद्धा जायचंय.
अगं आज काय माहित नाही होय ग?
अगं काय आज?
हा, तुझा दाल्ला तर पहिला नंबरला जाऊन बसलाय. आज 20 नोव्हेंबर, आज माहित नाही होय मतदानाचा दिवस आहे ते.
तो असला म्हणून काय घरातली कामं चुकली आहेत कुणाला?
अगं बाईच्या जातीला पाचवीलाच पुजले ती काम, म्हणून काय झालं? खरं आज मतदान करायला पाहिजे.
आणि घरातली कामं करायला कोण येणार आहे?
तुझी पोरं शाळेत जातात, जातात की नाही?
जातात की.
दाल्ल्याचा डबा करते, दाल्ल्याच्या रोजगाराची हमी, मुलांच्या शिक्षणाचा कायदा कोण करतं?
अगं करत असला तरी काम.
अगं हे सगळं शासन करतं आणि हे शासन कोणतं यावं हे आपल्या हातात असते, म्हणून आपण मतदान केलं पाहिजे.
काय करूया मग?
सगळी कामं बाजूला ठेवती.
अगं तू म्हणते सगळं बरोबर आहे, पण घरातली कामं आवरून बाजारात जायचंय, मतदान बिदान बघायला येईल नंतर.
असं जर म्हणलं तर मग तुमच्या मुलांचं भविष्य बी मग नंतरच बघायला लागल.
असं म्हणतेस? मग आता त्या मतदानाला चल म्हणतेस, मतदानाला जाताना काय घ्यायला लागते का सोबत?
हा चल. अगं आधार कार्ड जरी असलं तरी चालतंय, तिथं बायकांची रांग वेगळी आणि गड्यांची रांग वेगळी असते, फक्त जा तरी.
असं म्हणतेस? थांब थांब, आधार कार्ड घेते नाहीतर निवडणूक ओळखपत्र घेते आणि मग जाऊया मतदाना.
हा चल. हा
आलेच बर का.
चला.
चला चला.
बिगी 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 चाल ग बाई, चाल ग मतदानाला, वाट बघत असल घरधनी जोडीन मतदानाला.
ही चाल ग बाई, चाल ग मतदानाला, वाट असल गर्दनी मतदानाला.
बिगी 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 चाल ग बाई, चाल ग मतदानाला.
बिगी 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 बाई चाल मतदानाला.
चला मतदानाला. लोकशाही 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 लोकशाही, आपलं मत, आपलं मत, मतदान आमचा, मतदान आमचा.
लोकशाही लोकशाही देशाची लोकशाही, देशाची लोकशाही, बहुमोल मत, बहुमोल मत, हक्क आहे, हक्क आहे.